नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण मस्त मकर संक्रांत विशेष तिळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चिक्कीचा गूळ आणि साध्या गुळाचं योग्य प्रमाण शिवाय एकसारखं लाडू करण्यासाठी वेगवेगळ्या टिप्स आणि त्याचबरोबर हाताला चटका न लागता लाडू करण्याची मी या ठिकाणी सोपी अशी ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर लाडूचं जे मिश्रण आहे ते पटकन कडक होऊ नये यासाठी मी या ठिकाणी एक ट्रिक सांगितलेली आहे. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी लाडूंसाठी जे साहित्य आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी मी जे साहित्य घेतले त्यामध्ये तीळ घेतलेली आहे मी दोनशे ग्रॅम. ही तीळ मी घरी स्वच्छ केलेली आहे. घरी गावठी तीळ आणून तिला असं पांढरं शुभ्र मी करून घेतलेलं आहे. तर याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे पहा, जी आपण मार्केटमधून पॉलिशी तीळ आणतो ती अगदीच पांढरी असते, तर ती तीळ न वापरता मी गावठी तीळ आणून तिला असं पांढरं करून घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर आता आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे चिक्कीचा. चिक्कीचा गूळ या ठिकाणी मी एक वाटीभर घेतलेला आहे आणि तो मी कापून घेतलेला आहे. कापून घेतलेल्या गुळाचं हे वाटीभर प्रमाण आहे आणि वजनी प्रमाण त्याचं दीडशे ग्रॅम आहे. आणि साधा गूळ या ठिकाणी मी अर्धा वाटी घेतलेला आहे, तोही कापून घेतलेला आहे, त्याचं वजन शंभर ग्रॅम आहे. आणि या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेली आहे, अर्धा वाटी, तेही मी व्यवस्थित भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहे. तर हे एवढं सगळं साहित्य आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागणार आहे. तर या ठिकाणी शेंगदाणे मी पन्नास ग्रॅम घेतली आहे, तुम्ही त्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात किंवा फक्त तिळाचेही लाडू करू शकतात. फक्त तिळाचे जर लाडू करणार असाल तर पन्नास ग्रॅम तीळ तुम्ही या ठिकाणी जास्त घ्यायची आहे. आता लाडूला सुरुवात करण्याआधी एक प्लेट मी घेतलेली आहे मोठी आणि त्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक सुरी घेतलेली आहे, तिलाही मी व्यवस्थित दोघीकडनं तूप लावून घेणार आहे. याचा उपयोग आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. या प्लेटला आणि सुरीला असं तूप लावून घेतल्याने आपलं जे लाडूंचं मिश्रण आहे ते याला चिकटणार नाही आणि पटकन असं वेगळं होईल. आता हे व्यवस्थित आपण ग्रीस करून घेतलं आहे तुपाने. आता हे आपण बाजूला घेऊयात. आता आपण लाडू करण्यासाठीची पुढची प्रोसेस बघू. आता एका कढईमध्ये आपण जी तीळ घेतलेली आहे एक वाटी, ती आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी ही तीळ घालून घेतली आहे आणि तिला मध्यम आचेवरती छान आपल्याला पाच ते दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर हिला भाजायचं आहे. छान असं खमंग हिला भाजून घ्यायचं आहे आणि एकसारखं हिला ढवळत राहायचं आहे, नाहीतर ती खाली तळाशी लागेल आणि जळू शकते. हे पहा, या पद्धतीने आपण हिला एकसारखं भाजायचं आहे आणि हिचा थोडासा हलका कलर आपण बदलवून घ्यायचा आहे. अगदीच मस्त हिला भाजून घ्यायचं आहे. आतमध्येपर्यंत ही छान अशी भाजली गेली तर लाडू छान खमंग आणि खुसखुशीत लागतात आणि जास्त दिवस टिकतातही. हे बघा, थोडासा हिचा कलर आता बदललेला आहे आणि हिला भाजून आपल्याला पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हिला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि थंड करत ठेवायचं आहे.
आता लाडूसाठी पाक करण्याआधी आपण एका कढईमध्ये पाणी ठेवायचे आणि ते छान आपण गरम करायचं आहे. एका गॅसवर पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या गॅसवर आपण आता लाडूंसाठी लागणारा पाक तयार करू. तर या ठिकाणी मी एक वाटी जो चिक्कीचा गूळ घेतला आहे तो घालून घेतला आहे, अर्धा वाटी जो साधा गूळ घेतला आहे तोही मी घालून घेतलेला आहे. आता मध्यम आचेवरती आपल्याला हा गूळ छान पगळवून घ्यायचा आहे. हे बघा, एकसारखं आपण या गुळाला ढवळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. अगदी पेशन्स ठेवून आपण हे काम करायचं आहे. फुल गॅसवर गूळ पघळवायचा नाही, नाहीतर तो खाली तळाशी लागेल आणि जळेल, त्याचा कडवट वास येईल आणि चवीतही खराब होईल. हे पहा, एक मिनिटभर झाला आहे आणि गूळ असा छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, एकसारखं याला हलवत राहायचं आहे. यातले सगळे जे खडे आहेत ते व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे आहेत आणि एकसारखं ढवळल्याने हे पटकन असं मेल्ट होतं आणि आपला हा गुळाचा पाक लवकर तयार करायला मदत होते. यात आपण चिक्कीचा गूळ यूज केल्यामुळे ह्या पाकाला खूप जास्त शिजवण्याची गरज पडत नाही आणि आपल्याला हे छान असे खुसखुशीत करायचे, त्यामुळे आपल्याला हा पाक खूप जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही आहे. तर पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये ह्या पाकाला व्यवस्थित असे बुडबुडे यायला लागतात आणि चौथा मिनिट झाला की लगेचच आपण ताटलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हा पाक यामध्ये आपण थोडासा घालून घेतलेला आहे आणि आपण हा पाक लगेचच थोडा वेळात चेक करणार आहोत. तोवर आपण हा पाक खाली कढईत एकसारखा ढवळत राहायचा आहे आणि हे पाण्यातलं हे जे पाकाचं मिश्रण आहे हे थोडंसं कोंबट झालं की आपण हे चेक करणार आहोत. हे बघा, अगदीच मऊसूत अशी याची गोळी तयार व्हायला पाहिजे, अगदी जेलीसारखं याचं टेक्स्चर आहे. हे बघा, अगदी सॉफ्ट ही गोळी आहे. ह्या स्टेजवरती आपल्याला हा पाक बंद करायचा आहे. हे बघा, अगदी सॉफ्ट मऊ, हाताने दाबली जाते इतपत छान ही गोळी तयार झालेली आहे. आणि अजून एक ट्रिक म्हणजे ओळखण्याची, तर हा पाक आपण असा हातांमध्ये घ्यायचा आहे आणि होडून बघायचा आहे. मी आता या ठिकाणी गॅस बंद करून घेतला आहे आणि आता हा पाक मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, ही जी गोळी आहे पाकाची अशी छान अशी होडली जाते आहे. आता ही पाकाची जी गोळी आहे ती आपण ह्या गरम गरम पाकात टाकायची आणि पटकन मिक्स करून घ्यायची आहे आणि आपण गॅस बंद केला आहे. अवघ्या पाच मिनिटात आपला हा लाडूसाठीचा पाक तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ मिक्स करणार आहोत. तुम्ही ह्या पाकाचं टेक्स्चर बघा, अगदी हलका हा झालेला आहे, मस्त असा फुलून आलेला आहे, फ्लफी असं टेक्स्चर त्याचं झालेलं आहे. आता ह्या स्टेजवर आपण यात शेंगदाणे घालून घेतलेले आहे आणि लगेचच आपण जी तीळ भाजून घेतलेली आहे ती पण यामध्ये मिक्स करायची आहे. तीळ घालून झाले की पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे, कारण की हे मिश्रण जर कडक झालं तर लाडू वळायला आपल्याला त्रास होईल. हे बघा, आता तीळ घातलेली आहे आणि पटकन ह्या मिश्रणाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं बाइंडिंग येतं तोवर आपण याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा गोळा त्याचा तयार झाला आहे. गुळाच्या ह्या मिश्रणात तीळ छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिक्स केलेलं मिश्रण आपण पटकन लाडू करण्यासाठी घ्यायचा आहे. आता हा बाइंडिंग झालेला हा तिळाचा गोळा आपण ज्यावर तूप लावून ठेवलेला आहे त्या प्लेटवरती काढून घ्यायचा आहे. हे हे मिश्रण प्लेटवर काढताना तुम्हाला सैलसर वाटत असेल, पण जसं जसं हे सेट होत जाईल थोडंसं हे घट्टसर व्हायला सुरुवात होईल. आता इथून पुढची प्रोसेस आपण पुढच्या अर्धा मिनिटाच्या आत करायची, नाहीतर हे मिश्रण कडक झालं तर लाडू बांधता येत नाही. तर आपल्याकडे ही जी सुरी आहे, आपण ज्याला तूप लावून ठेवलं तर त्याने आपण हे पटकन असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या सुरीच्या ऐवजी एखादं उलथनं घेऊ शकता किंवा एखादा स्पॅच्युलाही घेऊ शकतात. आता हे व्यवस्थित मी सुरीने पसरवून घेतलं आहे आणि या ठिकाणी मी एक वाटी घेतलेली आहे फ्लॅट बेसची, त्याने हे मिश्रण पटपट असं पुढे सरकवते आहे. हे बघा, थोडंसं तूप लावून घेतलं आहे तिच्या बेसला आणि पटकन असं हे पुढे पुढे मी सरकवून घेते आहे. आणि हे सरकवून झालं की व्यवस्थित तिला असं चौकोनी आकार द्यायचा आहे. चौकोनी आकार देण्याची खूप जास्त गरज नाही आहे, तुम्ही गोलाकार ठेवूनही याला कापून घेऊ शकतात. हे बघा, मी आता या स्पॅच्युल्याने याला असं चौकोनी आकार देऊन घेते आहे आणि व्यवस्थित याची आपण आता पुढे काप करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण जर ह्या तिळाच्या मिश्रणाचे व्यवस्थित असे काप करून जर घेतले तर आपल्याला एकसारखे लाडू करायला मदत होते. हे बघा, मस्त असा हा चौकोनी शेपमध्ये आपला हा वडीसारखा मिश्रणाचा शेप तयार झालेला आहे. आता याला आपण शंकरपाळे जसे कापतो तसे काप देऊन घेणार आहोत. हे बघा, या सुरीने मी याला जसे शंकरपाळे कापतो तसे छोटे छोटे याला मी काप देऊन घेणार आहे. हे काप दिल्यामुळे आपल्याला एकसारखा लाडू तयार करता येतो. एक एक शंकरपाळा उचलायचा आणि त्याचा लाडू वाळायचा. हे बघा, एकदमच सैलसर हे मिश्रण आहे, त्यामुळे ह्या सुरीला लागून हे वरती येत आहे आणि अगदीच हे गरमही आहे. हे बघा, त्यामुळे हे सुरीला पटकन असं लागून वरती येत आहे. पण जसं शक्य होईल तसं पटपट ही प्रोसेस करायची आहे आणि असे छोटे छोटे याचे शंकरपाळे आपण तयार करून घेणार आहोत. आणि हे शंकरपाळे तयार झाले की पटकन आपल्याला लाडू करायला सोपं जातं आणि एकसारखे आपले हे लाडू तयार होतात. हे बघा, अगदी फास्ट ही प्रोसेस करायची आहे. आणि हे व्यवस्थित शंकरपाळे पाडून झाले की आता हे सुरीला लागलेलं मिश्रण आपण पटकन बाजूला करून घ्यायचं आहे. आणि आता हे तिळाच्या लाडूची शंकरपाळी पटकन अशी कडक न होण्यासाठी आपण जे कढईत पाणी गरम करत ठेवलं होतं, कडकडीत गरम करायचं हे पाणी आणि ह्या कढईवरती आपण ही प्लेट ठेवायची आहे. या या प्रोसेसमुळे जे गरम पाणी असतं त्याच्या वाफेमुळे हे मिश्रण पटकन कडक होत नाही. आता आपण याचे पटपट लाडू तयार करायला घेऊयात. आता हाताला चटका लागू नये म्हणून एका वाटीमध्ये बर्फाचे खडे मी घेतलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस लाडू करताना हे बर्फाचे खडे हातावरती असे चोळून घ्यायचे आणि मग लाडू करायचा आहे. म्हणजे ह्या मिश्रणाचा चटका आपल्या हातांना लागत नाही. गार पाण्यामुळे आपल्या हातांना या लाडूचा चटका बसत नाही. हे बघा, अगदी पटपट एक एक शंकरपाळा मी उचलते आहे आणि याचा लाडू तयार करून घेते आहे. एक ते दोन तीन लाडू तयार झाले की आपण पटकन परत थोडंसं बर्फाचं पाणी हाताला लावायचं आणि हे लाडू तयार करत जायचं आहे. हे बघा, अगदी फास्ट ही प्रोसेस होते आणि ही जर ट्रिक वापरली तर तुमचे लाडू अवघ्या दहा मिनिटात तयार होतात. हे बघा, आता हे मिश्रण थोडंसं खाली चिपकलं असेल तर पटकन अशी सुरी घ्यायची आहे आणि एक एक शंकरपाळा असा वेगळा करून त्याचा पटकन असा लाडू तयार करायला घ्यायचा आहे. आता पाव किलो मिश्रणाचे लाडू मी या ठिकाणी तयार करते आणि मी एकटीच असल्यामुळे पाव किलो मिश्रणाचे लाडू मी सुरुवातीला तयार करायला घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त लाडू तयार करायचे असतील तर तुम्ही सोबतीला कोणीतरी घ्या किंवा मग तुम्हाला अर्धा किलोचे लाडू करायचे आणि तुम्ही जर एकटेच असाल तर तुम्ही दोनदा हे लाडू तयार करा, नाहीतर एकदाच तुम्ही हे सर्व लाडू तयार केले तर मिश्रण हे कडक होऊ शकतं आणि नंतर लाडू तयार करायला तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर ही ट्रिक तुम्ही सुरुवातीला पाव किलो तिळाच्या लाडूंसाठी वापरू शकतात.
हे बघा, आता ह्याच पद्धतीने मी पटपट हे सगळे शंकरपाळे वेगळे करते आणि याचे असे लाडू तयार करून घेते. अवघ्या दहा मिनिटात आपण सगळे लाडू तयार करून मोकळे होतो, इतकी छान ही ट्रिक आहे. तर ह्याच पद्धतीने हे बघा, अगदी सुंदर छान एकसारखे गोलाकार आपले हे तिळाचे सुंदर लाडू तयार झाले. तर ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर ह्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हे लाडू तयार करण्याच्या खूप साऱ्या ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हे लाडूंची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.